सोडवण्यासाठी रात्रंदिवस कार्य करणारे, दावोस इथे झालेल्या अर्थ परिषदेतून 3 लाख कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक राज्यात आणणारे, उद्योग क्षेत्रात महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर आणण्यात मोलाचा सहभाग असलेले, उद्योजकांना रेड कार्पेट टाकून विविध सवलती देऊन त्यांनी राज्यात गुंतवणूक करावी यासाठी परदेशी गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात आणणारे, राजकीय सामाजिक कार्यात उत्कृष्ट कार्यासाठी कोकण रत्न पुरस्कार, भास्कर पुरस्कार, आदर्श आमदार पुरस्कार, आदर्श युवा आमदार अशा अनेक पुरस्कारांनी ज्यांना सन्मानित केलं आहे, असे उद्योगमंत्री तथा MIDCचे अध्यक्ष माननीय Uday Samant यांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावे.
आपल्या 62व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळेजी, MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिनजी शर्मा, जॉईंट CEO Anilji Bhandari, MITLचे MD Malik Narji, दुसरे जॉईंट CEO doctor Vijayji Rathod, संघटनांचे प्रतिनिधी विलासजी संखे, के सन्माननीय पाटीलजी, राजेंद्रजी मुणनकर, व्यासपीठावरील MIDCचे सर्व माझे अधिकारी सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं ही MIDC स्थापन करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता त्या स गो बर्वेंना मी मनापासून आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. कारण त्यांच्या नेतृत्वाखाली ही जर MIDC स्थापन झाली नसती तर 62वा वर्धापन दिन आपण साजरा करू शकलो नसतो, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्या व्यक्तीनं या MIDCला जन्म दिला, ज्या व्यक्तीनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र उद्योजकदृष्ट्या प्रगत व्हावा ही भूमिका घेतली, त्यांच्या देखील स्मृतीला आज आपण वंदन केलेलं आहे. मी मगाशी नाव घेताना असं सांगितलं की आमचे कांबळे साहेब देखील डॉक्टर आहेत, विपिन शर्मा देखील डॉक्टर आहेत, विजय राठोड देखील डॉक्टर आहेत. मला असं वाटतं की पुढच्या वर्धापन दिनाला जे आता उरलेले आहेत त्यांनी देखील डॉक्टर व्हावं. मलिक नरजी आहेत, अनिल भंडारी आहेत आणि डॉक्टरेट लावायला किंवा डॉक्टर लावायला MIDCवर आपण सगळ्यांनी अभ्यास करावा. आणि कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींनी जे काही या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत ते देखील लवकरात लवकर सोडण्यासाठी एकानं PhD करावी, सोडवण्यासाठी. कारण मंत्र्यानं एक वर्षापूर्वी घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी जर एक वर्ष होत नाही तर ती कशामुळे होत नाही याच्यावर देखील एकानं कोणीतरी PhD करावी. कारण शेवटी आज जे काही मुद्दे या ठिकाणी मांडले गेले आज आपण कर्मचाऱ्यांना, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना या ठिकाणी बोलवलंय आणि मी अनेक वेळा सांगितलंय की कांबळे साहेब, तुमच्याबद्दल 100% मला आपुलकी आहे, बिपिन शर्मा साहेबांबद्दल मला 100% आपुलकी आहे, विजय राठोड असतील, मलिकनर असतील, अनिल भंडारी असतील, यांच्याबद्दल 100% आपुलकी आहे. पण वाईट वाटून घेऊ नका, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपुलकी मला MIDCच्या कर्मचाऱ्यांबद्दल आणि अधिकाऱ्यांबद्दल आहे, हे देखील आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे. पण आपण फक्त एवढेच व्यासपीठावर बसलेले असू आणि समोरही नसतील तर MIDC कशी काय चालणार आहे? त्याच्यामुळं जे कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या प्रतिनिधींनी सांगितलं त्याच्यासाठी नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपण बोलत असताना मगाशीच मी माझ्या PA ला सांगून टाकलंय, सोमवारचे मी सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत आणि सोमवारचा दिवस माझ्या MIDCच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी स्वतः अंधेरीला येणार आहे. त्याच्यामुळे तुषार मटकरना देखील मला सूचना करायची आहे की सोमवारी 11 वाजल्यापासून ज्या ज्या कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत त्यासाठी मी स्वतः अंधेरीला येऊन बसणार आहे. मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी जाहीर करतो तर त्याची अंमलबजावणी देखील करण्याची जबाबदारी ही फक्त काय तुमची नाही, माझी देखील आहे, याची देखील मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून वर्षभरामध्ये जे काही तुमचे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत ते सोडवण्याची जबाबदारी आज मी स्वीकारली. उद्या मी रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं उद्या मी येऊ शकणार नाही. माझा दौरा जर घोषित झाला नसता तर उद्याच मी अंधेरीमध्ये येऊन तुमचे सगळे प्रश्न सोडवले असते, परंतु सोमवारी याला मी वेळ दिलेला आहे आणि त्याच्यासाठी सोमवारी मी अंधेरीच्या ऑफिसमध्ये देखील येणार आहे. आज कांबळे साहेबांनी सांगितलं की अनेक चांगले उपक्रम या उद्योग विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून राबवले जातात. मला युनियनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हे देखील विनंती करायची आहे की मी तर माझं मंत्रालयाचं दार हे माझ्या PA कडनं अपॉइंटमेंट घ्यावी आणि मला भेटावं असं ठेवलेलं नाही. पूर्वीच्या मंत्र्यांनी तुम्हाला किती वेळ दिला मला माहित नाही, पण माझ्याकडे युनियन लीडरच नाही, माझ्याकडे सर्वसामान्यातला सर्वसामान्य कर्मचारी देखील येऊन भेटू शकतो एवढी यंत्रणा मी खुली ठेवलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण मला अगोदर जर येऊन सांगितलं असतं तर हे प्रश्न मी 2 दिवसात सोडवले असते, 2 तासामध्ये सोडवले असते. परंतु कदाचित तुम्ही अधिकाऱ्यांना भेटण्यामध्ये वेळ घालवला. सोमवारी आता मला भेटा, सगळे प्रश्न तुमच्या मी मार्गी लावतो. विशालच्या बाबतीमध्ये आपण ह्या ठिकाणी साहेब सांगितलं, आज आपण मागणी करत असताना विशालच्या मागं 8 दिवस काय घडलं हे कोणालाच माहिती नाही, ना तुम्हाला माहिती आहे, ना तुम्हाला माहिती आहे, ना तुम्हाला माहिती आहे. 3 दिवसापूर्वीचा एक प्रसंग सांगतो, हे कर्मचाऱ्यांना देखील कळेल. मागणी करणं फार सोपं आहे, पण त्याच्यासाठी काय केलं म्हणून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले हे अजून कोणालाच माहिती नाही.
आता हे शब्दप्रयोग इथं करणं योग्य आहे की नाही मला माहित नाही, परंतु या ठिकाणी मुद्दा मांडलाच म्हणून आता पार्लमेंटरी शब्दामध्ये सांगतो, अनपार्लमेंटरी शब्दामध्ये सांगत नाही. विशाल जे जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना मी सन्मानानं बोलवलं. तुम्ही पार्लमेंटरी सांगतोय, सन्मानानं बोलवलं, सन्मानानं एकटंच माझ्या केबिनमध्ये बसवलं, सन्मानानं त्यांचा पाहुणचार केला, म्हणून तुमचे हे पैसे आज तुमच्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये बाकी कोणाची मेहनत नाही. आणि विशालवाल्यांना हे देखील सांगितलं की स्वतः पैसे कमवताय, स्वतःच्या मुलाबाळांना मोठं करण्याचा प्रयत्न करताय, पण ज्यांच्या जीवावर पैसे कमवताय त्यांचं दोन वेळचं जेवण जर अडचणीत आणणार असाल तर पुढच्या महिन्यापासून तुमचं देखील जेवण अडचणीत येईल. हा सज्जड दम माझ्यासारख्या मंत्र्यांना दिला, म्हणून असे साहेब वर्ग झाले. आणि म्हणून विशालच्या लोकांना घ्यायचं की नाही घ्यायचं, MIDCची आणि माझी स्पष्ट भूमिका आहे, कोणावरही अन्याय केला जाणार नाही. आणि ज्या पद्धतीनं विशालवाल्यानं जे काय प्रताप दाखवलेले आहेत यावर्षी, त्यावेळी त्याला बदलून दुसरं देखील निविदा काढण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर देखील एवढं बंधन आम्ही आणणार, जो कोण नवीन कॉन्ट्रॅक्टर असेल तो, की तुमचे पगार हे 5 तारखेच्या अगोदर झाले पाहिजेत आणि 5 तारखेच्या अगोदर तुम्ही समाधानी झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका पुढच्या टेंडरमध्ये आपण घेतली जाणार आहे. आणि विशालमध्ये कार्यरत असलेल्या कुठच्याही माणसाला बदललं जाणार नाही, हा देखील मंत्री म्हणून माझा शब्द आहे. पण हे सगळं करत असताना काही कर्मचारी संघटनेनी काही कर्मचाऱ्यांना देखील सांगितलं पाहिजे कसं वागलं पाहिजे. आता काही तुमची मंडळी मला उगाचच मुंबईची काही लोक आहेत जे छत्रपती संभाजीनगरला निवेदन घेऊन भेटतात, नागपूरला निवेदन घेऊन भेटतात, रत्नागिरीमध्ये निवेदन घेऊन भेटतात. जर मी तुम्हाला मुंबईमध्ये वेळ देतोय तर 2-2 4-4 दिवस रजा टाकून मला छत्रपती संभाजीनगरला भेटायची काही गरज नाही. असे कोण कर्मचारी आहेत ते देखील आपण शोधून काढले पाहिजेत. कारण आम्ही कोकणामध्ये असं म्हणतो, आंब्याच्या आडीमध्ये एखादा जर नासका आंबा असेल तर तो अख्खी आडी नासवून टाकतो. त्याच्यामुळे असे कोण जर नासके आंबे असतील तर बाजूला काढा, कारण शेवटी आपल्याला कर्मचाऱ्यांचं हित बघायचं आहे, आपल्याला MIDCचं हित बघायचं आहे. ज्यांचं नाव आपण मगाशी घेतलं सगोंचं, त्यांच्या स्मरणीय त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्यांना खऱ्या अर्थानं जर आदरांजली व्हायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आपण सांघिकपणानं काम करणं गरजेचं आहे. अनेक प्रश्न आहेत, ते काही सगळे सुटतील असं मला वाटत नाही. मगाशी 347 कर्मचाऱ्यांचा आपण विषय सांगितला. मला आठवतं की 2004ला पहिल्यांदा मी आमदार झालो आणि 1999 सालापासून ही सगळी मंडळी माझ्याकडे येत होती. 1999 सालात मी पहिल्यांदा अशोक चव्हाण साहेबांकडे गेलो की हे काम आपण करून द्या, ते काय होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर नारायणराव राणे साहेबांकडे गेलो, तिथं देखील होऊ शकलं नाही. नंतर सुभाष देसाई होते, तिथं देखील होऊ शकलं नाही. पुन्हा सुभाष देसाई झाले, तिथं देखील होऊ शकलं नाही. मग नियतीच्या मनात असं होतं की इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तूच उद्योगमंत्री हो आणि तूच प्रश्न सोडवून टाक. म्हणून उद्योगमंत्री मी झालो आणि प्रश्न सुटला.
जे काही 20-25 लोक उरलेली आहेत त्यांना देखील कशा पद्धतीची आर्थिक मदत द्यायची याचा निर्णय देखील पुढच्या आठवड्यामध्ये घेतला जाईल. त्याच्यामध्ये देखील चिंता असण्याची काही गरज नाही, त्यांना देखील चांगला न्याय दिला जाईल. परंतु आपण हे सगळं बोलत असताना माझी एक अपेक्षा होती की मोटरसायकलला 45,000 वरनं आपण 1,65,000 रुपये केले, हे कोणी सांगितलं नाही. स्कूटरला 28,000 वरनं 1,45,000 रुपये केले, हे कोणी सांगितलं नाही. मोपेडला 14,000 वरनं 65,000 रुपये केले, हे कोणी सांगितलं नाही. सायकलला 2500 वरून 25,000 रुपये केले, हे कोणी सांगितलं नाही. आणि मुलांच्या संगणकासाठी 40,000 वरनं 70,000 रुपये केले, हे देखील कोणी सांगितलं नाही. त्याच्यामुळे हे देखील कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी केलेलं आहे. टॅब तर आचारसंहितेमुळे 3.5 महिना आचारसंहिता असल्यामुळे मुलांना मिळू शकला नाही, तो देखील 15 दिवसामध्ये मिळेल. आणि तुम्ही भाषण करत असताना तुम्ही जे मला सांगितलं की काहीतरी एकाचं प्रमोशन झालं परंतु प्रमोशनचा बेनिफिट मिळाला नाही, मला सोमवारी त्याची खात्री करून द्या, ऑर्डर तिथंच काढली जाईल, त्याची देखील चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण हे सगळं करत असताना जे कांबळे साहेबांनी सांगितलं ते देखील महत्वाचं आहे. आपण देशाचा उल्लेख केला, आपण जगाचा उल्लेख केला, पण जगामध्ये माझी MIDC जर आदर्शवत भविष्यामध्ये काम करणार असेल तर प्रत्येक कर्मचाऱ्यांना आदर्श बनलं पाहिजे, प्रत्येक कर्मचाऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. आणि आम्ही काहीतरी आता कर्मचाऱ्यांना देखील पुरस्कार देणार आहोत, अधिकाऱ्यांना देखील पुरस्कार देणार आहोत. या पुरस्कारामध्ये चांगलं काम करून आपण कसं बसू यासाठी आता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. मी तर मागच्या वर्षीच तुम्हाला सांगितलं, मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो ते माझ्या विभागाकडनं परदेशात शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती होती, आजही ती स्कीम आहे. पण मी तुषार मटकरना हे देखील सांगितलं होतं, ती स्कीम आता लागू झाली की नाही मला माहित नाही, की माझे जे कर्मचारी आहेत, माझ्या परिवारातले जे कर्मचारी आहेत, MIDC जे कर्मचारी आहेत, त्यांचा मुलगा किंवा मुलगी असेल, अतिशय टॅलेंट असेल, त्यातला टॅलेंट सर्च करा आणि ती जर परदेशामध्ये जात असेल तर तिला देखील MIDC मधनं शिष्यवृत्ती द्या. ही भूमिका देखील मी घेतलेली आहे, त्याची देखील अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि ज्यावेळी आम्ही अभिमानानं सांगतो की आशिया खंडात सगळीत जास्त जागा असलेले आम्ही आहोत, म्हणजे MIDC आहे. पाणी देणारे आम्ही आहोत, म्हणजे नवी मुंबईला आपण पाणी देतो, ठाण्याला पाणी देतो, मुंबईच्या देखील काही भागाला पाणी देतो, माझ्या मतदारसंघात गेलो तर रत्नागिरीला देखील आपण पाणी देतो, कोल्हापूरला पाणी देतो, पुण्याला पाणी देतो. पाणी देणारे आपण आहोत. परंतु हे सगळी जर व्यवस्थित सिस्टीम बसवायची असेल तर आपला कर्मचारी समाधानी असला पाहिजे. ही भूमिका जर आपण वर्धापन दिनाच्या निमित्तानं घेतली तर पुढच्या वर्धापन दिनी हे सगळे समाधानाने येतील आणि सगळं समाधानानं मिळाल्यानंतर या ठिकाणी समाधान व्यक्त करतील की आमची सगळीच कामं झालेली आहेत. आता पुढच्या वर्षीचा 63वा वर्धापन दिन आहे, त्याच्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. आपण अपेक्षा ठेवू की व्यासपीठ असेच असेल.
बरोबर ना शर्मा साहेब? म्हणजे 3 डॉक्टरांच्या मध्ये Uday Samantच असेल असं हरकत धरायला काय हरकत नाही. पण ठीक आहे, राजकारणाचा भाग जरी सोडला तरी मला असं वाटतं की वर्धापन दिन हे कारण आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की आम्ही कंत्राटी लोकांना बोलवत नाही. माझ्याकडे पत्र आहे, कंत्राटी लोकांना देखील या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं हे काढलेलं डिपार्टमेंटचं पत्र माझ्याकडे, ते देखील तुम्ही युनियन लीडरना द्यावं अशी माझी आपल्याला सूचना आहे. आता पण ह्या सगळ्यांची जबाबदारी आहे की जसे युनियन लीडर कार्यक्रमाला आले, जसे काही फॅमिली ह्या कार्यक्रमाला आले, तसं त्यांची देखील जबाबदारी आहे की माझ्या घरचा कार्यक्रम आहे, माझ्या MIDCचा कार्यक्रम आहे, मला पत्र मिळालं काय आणि नाही मिळालं काय, माझ्या घरचा कार्यक्रम आहे म्हणून त्या कार्यक्रमाला मी जाणारच आहे, ही भावना का निर्माण होत नाही? माझं म्हणून जावं ही भावना का निर्माण होत नाही? मी माझं साधं उदाहरण देतो. मला मी निमंत्रण विमंत्रण काय बघत नाही. मी आज जरी राज्याचा उद्योगमंत्री असलो आणि मला एखाद्या गावामध्ये गेल्यानंतर, एखाद्या शहरामध्ये गेल्यानंतर मला जर MIDCच्या साध्यात साध्या कर्मचाऱ्याने सांगितलं की साहेब 2 मिनिटं माझ्या घरी या, मी त्याला विचारत नाही की निमंत्रण पत्रिकेत माझं नाव घातलेस काय, मी घरी येणार म्हणून निमंत्रण पत्रिका काढलीस काय, बरोबर ना शर्मा साहेब? त्याच्यामुळे आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांची देखील जबाबदारी आहे. जर आपण आपल्या MIDCला कुटुंब मानत असू, जर आपण आपल्या MIDCला घर मानत असू आणि घरामध्ये सत्यनारायणाची पूजा असेल, घरामध्ये लग्न असेल, तर त्याच्या आमंत्रणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. उलट आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे की माझ्या घरामधला कार्यक्रम आहे, माझ्या MIDCचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आदर्शवत झाला पाहिजे. निमंत्रण असो नाही तर नसो, कुठच्याही परिस्थितीमध्ये कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे. ही भूमिका कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची जर असेल तर आम्ही जर वावगं वागत असू तर आम्हाला देखील कळेल की आम्ही कुठेतरी चुकतोय. त्याच्यामुळे निमंत्रण पत्रिका याच्या पलीकडे जाऊन विचार करणारा मी एक कार्यकर्ता आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की मी चौथ्यांदा निवडून आलो. चौथ्यांदा निवडून एवढ्यासाठीच आलो की मी आजही अगदी जाहीरपणानं सांगतो, आजही मी जमिनीवरून चालतो आणि जमिनीवरनं एवढ्यासाठीच चालतो, तुमची रिटायरमेंट ही 58व्या वर्षी की 60व्या वर्षी, 60व्या वर्षी आहे. एकदा तुम्ही आले की मध्ये तुम्हाला परीक्षा नाही, डायरेक्ट प्रमोशन आहे चांगल्या कामावर. आम्हाला दर 5 वर्षांना आहे, दरवार 5 वर्षांना आम्हाला पेपर द्यावा लागतो. मग तो तुम्ही 10वी सारखा द्या, 12वी सारखा द्या, काय तो MCQ द्या, पण द्यावा लागतो. आणि त्याच्यात जर तुम्ही पास झाला तर पुढच्या 6व्या वर्षी तुम्ही ह्या सगळ्या सिस्टीममध्ये कार्यरत असता. आणि म्हणून मला असं वाटतं की अधिकाऱ्यांची भूमिका आणि कर्मचाऱ्यांची भूमिका देखील अशीच असली पाहिजे की एखाद्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण नाही आलं मला तर वाटतं की त्याच्या पुढे जाऊन ज्यानं निमंत्रण दिलं नाही त्याला आपण लाजवायचं, त्याला वाटलं पाहिजे अरे ह्याला मी बोलवला नव्हता पण ह्यानं सगळाच कार्यक्रम ताब्यात घेतलाय, असं त्याला देखील वाटलं पाहिजे. पुढच्या वेळेपासून तो पहिलं निमंत्रण तुम्हाला काढेल. आणि म्हणून कर्मचारी संघटनांना देखील मला एक विनंती करायची आहे की कर्मचारी संघटनांनी देखील एकत्र येऊन प्रशासनाशी चर्चा केली पाहिजे. कारण तुम्ही जे काय मागता ते काय तुमच्यासाठी मागत नाही, तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी मागता, तुमच्या अधिकाऱ्यांसाठी मागता. पण अधिकारी जे असतात त्यांनी देखील प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे आणि ते काम करण्याची भूमिका ही संघटनांनी घेतली पाहिजे, संघटनांनी त्यांच्याकडनं काम करून घेतलं पाहिजे. मगाशी कांबळे साहेब म्हणाले की आमचे MIDCचे कर्मचारी, CO साहेब पण म्हणाले की वेळात वेळ काढून आपली कला सादर करतात. इथं देखील बसलेल्याच्या अंगामध्ये, प्रत्येकाच्या अंगामध्ये एक एक कला आहे. इथून जरी तिथपर्यंत सुरुवात केली, मी पण त्याच्यात आलो आणि आमच्यात नसती तर आम्ही इथपर्यंत पोचलोच नसतो, पण तुमच्यामध्ये पण आहे. कुठच्या मंत्र्याकडे गेले की कसं वागावं, कुठच्या मंत्र्याकडे गेले की काय करावं, ही जेवढी तुमच्यात कला नसेल तेवढी एवढ्या सगळ्यांच्यात कला आहे. तुम्ही MIDC मध्ये हे कायम आहे. माझ्याकडे उच्च व तंत्र शिक्षण होतं, त्याच्यानंतर माझ्याकडे उद्योग आलं. 2013-14ला तर माझ्याकडे राज्यमंत्री म्हणून 11 खाती होती. प्रत्येक सचिवांबरोबर काम केलेलं आहे. पण आपली परिस्थिती अशी आहे की आपलं डिपार्टमेंट बदलले की आपला रोल बदलतो, तसं त्यांचं नाही. त्यांना इथंच थांबायचं आहे, या MIDCलाच पुढे न्यायचं आहे, MIDCचा उद्धार करायचा आहे. त्याच्यामुळं तुमची जबाबदारी आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त आहे. आज मी मंत्री, उद्योगमंत्री आहे, त्याच्या अगोदर कोणतरी उद्योगमंत्री होते, त्यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे. पण आमच्या भूमिका बदलत जातात, तुमच्या भूमिका MIDCला मोठं करावं हीच तुमची भूमिका असली पाहिजे. आणि त्या भूमिका असताना तुम्ही स्टेजवर देखील चांगलं काम करता हे देखील आम्हाला बघता आलं. गाणं म्हटलेलं ऐकलेलं आहे, आमच्या एका महिला भगिनीने अतिशय उत्कृष्ट डान्स केलाय. मला तुमचं अभिनंदन एवढ्यासाठीच करायचं की एवढा सगळा कामाचा स्ट्रेस असताना देखील तुम्ही कला जपताय आणि ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्राची संस्कृती ही आहे की सगळं करत असताना महाराष्ट्राची कला आणि परंपरा जपणं ही देखील महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती संस्कृती माझा MIDCचा परिवार जपतोय हे आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि म्हणून तुमचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. आज अधिकारी सगळे व्यासपीठावर आहेत, परंतु मला असं वाटतं हे कारण आहे, आम्ही व्यासपीठावर आहोत, तुम्ही समोर आहात, परंतु आपल्यामध्ये असा काही भेदभाव नाही. मगाशी जसं मी सांगितलं की कर्मचारी जर नसतीलच MIDC मध्ये तर अधिकारी काही करू शकणार नाही. मगाशी कुणीतरी सांगितलं की 1962 साल कालावधी आणि 2024चा कालावधी याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. पूर्वी एका अँबॅसेडरमधनं 5-5 लोक यायचे असं आपण सांगितलं, आता एका एका अधिकाऱ्याला क्रेस्टा देऊन टाकलेली आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण का दिली पाहिजे? माझं या बाबतीतलं धोरण सकारात्मक आहे. बिपिनजी, तुम्हाला देखील माहिती आहे, मी अनेक वेळा असं सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांनी गाड्या मागितल्या तुम्ही त्यांना देऊन टाका, कर्मचाऱ्यांनी काही फॅसिलिटी मागितल्या त्यांना देऊन टाका, परंतु फॅसिलिटी देऊन जर कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी काम केलं नाही मग मात्र त्यांच्यावर कारवाई करा, ही माझ्यासारख्याची भूमिका असते. आणि म्हणून आधुनिकतेकडे जाताना माझा कर्मचारी देखील आधुनिक असला पाहिजे अशी माझी प्रामाणिकपणाची भूमिका असते. आणि म्हणून ड्रेसच्या बाबतीतल्या काही अडचणी तुम्ही सांगितल्यात, अन्य ज्या काही अडचणी सांगितल्यात त्याच्यावर आपण सोमवारी नक्की मार्ग काढू आणि त्याच्यातनं पुढे जाण्याचा प्रयत्न करू. पण कुठेतरी या दिवशी कांबळे साहेब आपण सगळ्यांनी मिळून संकल्प केला पाहिजे. आम्ही जसा संकल्प केला होता 2 वर्षापूर्वी, तुम्हाला आठवत असेल, काही लोक सांगायचे की वेदांत फॉक्सकॉन गेला, हे गेलं, ते गेलं, इकडे गेलं, तिकडे गेलं, स्वतः जग फिरून आमच्या पैशावर आले. तुम्ही कोण बोलणार नाही, पण मला बोलायला काय बंधन नाही. जे आमच्यावर टीका करत होते, ज्यांचा MIDCशी काही संबंध नव्हता, MIDCच्या मंत्रिपदावर संबंध नव्हता, ते तुमच्या पैशावर अमेरिका फिरून आले, तुमच्या पैशावर UK फिरून आले, पण त्यांनी काय प्रोजेक्ट आणले नाही. सरकार बदलल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आलं, देवेंद्रजींचं जे सरकार आलं, अजितदादांचं जे सरकार आलं, त्याच्यामध्ये एकच फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला, तो म्हणजे प्रकल्प गेले. पण हर्षदीप कांबळे साहेबांनी सांगितलं की काल 2 दिवसामध्ये आम्ही 1 लाख कोटीचे MOU या महाराष्ट्रामध्ये केले, त्याच्यातनं किमान 50,000 युवकांना रोजगार मिळाला आहे. आणि हे तुमच्या जीवावर आहे. काल फक्त मी MOU ला गेलो, परंतु त्या MOUचं प्रिपरेशन रेडी करणारा माझा कक्ष अधिकारी असेल, माझा टायपिस्ट असेल, तिथपासून प्रधान सचिवांपर्यंतची लोक असतील, तिथपासून सीओपर्यंतची लोक असतील, या सगळ्यांनी अपार कष्ट घेतले, म्हणूनच या 2 दिवसामध्ये आम्ही 1 लाख कोटीपर्यंत पोहोचू शकलो. अजून या 8-10 दिवसामध्ये 1-1.5 लाख कोटीचे MOU महाराष्ट्रामध्ये होतील. ही सगळी ताकद जी आहे ही MIDCच्या अधिकाऱ्यांची आहे, MIDCच्या कर्मचाऱ्यांची आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे MIDCच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना की MIDC हे आपलं कुटुंब आहे, MIDC हे आपलं घर आहे, असं समजून जर आपण कामाला लागलो तर कधीही MIDC वर अडचण येणार नाही, MIDCचा कर्मचारी वावगा देखील वागणार नाही आणि MIDCच्या कर्मचाऱ्यांचा आदर्श बाकीच्या शासनातल्या अधिकाऱ्यांना घ्यावा लागेल एवढी ताकद तुमच्या अधिकाऱ्यांमध्ये आहे. ती ताकद आपण या महाराष्ट्राच्या विकासासाठी पुढे आणावी ही उद्योगमंत्री म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे. मगाशी मॅग्नेटिक महाराष्ट्राचा उल्लेख इथं हर्षदीप कांबळे साहेबांनी केला. आपल्या समोरचा एक टार्गेट आहे, आपल्याला मॅग्नेटिक महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात मोठा इव्हेंट इथं करून दाखवायचा आहे. गुजरातनं 7 लाख कोटी जर MOU केले असतील तर आपण 17 लाख करायचे आहेत, एवढ्या ताकदीनं आपण कामाला लागलं पाहिजे आणि तो संकल्प आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या सगळ्या गोष्टी होणारच आहेत, परंतु देशाचा आणि राज्याचा आपण काहीतरी देणं लागतो असं समजून आजपासून आपण कामाला लागलं पाहिजे आणि या कामाला आपण सगळ्यांनी समर्थन केलं पाहिजे. कारण ही एकट्याची ताकद नाही, ह्याच्यामध्ये एकटा काय मंत्री करू शकत नाही, एकटा काय प्रधान सचिव करू शकत नाही किंवा एकटा सीईओ करू शकत नाही. जोपर्यंत आपण सगळे एकत्र येत नाही, सगळे एकत्र येऊन हा संकल्प करत नाही, तोपर्यंत मॅग्नेटिक महाराष्ट्राचं उद्दिष्ट देखील पूर्ण होणार नाही. यासाठी देखील पुढच्या वर्षी आपल्याला प्रामाणिकपणानं काम करावं लागेल. आज लहान मुलं देखील इथं आले, त्यांना देखील मला एक विनंती करायची आहे की जसं प्रत्येकाच्या घरामध्ये आई वडिलांची अपेक्षा असते की माझ्या मुलानं मोठं झालं पाहिजे, माझ्या मुलानं क्रिकेटर झालं पाहिजे, माझ्या मुलानं अजून काही डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, तशीच प्रत्येकाची अपेक्षा असणार आहे. पण या अपेक्षा पूर्ण करत असताना शासन म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत, MIDC म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत, हे देखील दाखवणारा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे तुमच्या सुखदुःखामध्ये MIDCचे सगळे अधिकारी, MIDCचा मंत्री हा तुमच्या सोबत आहे हे ठरवणारा आजचा जरी कार्यक्रम असला तर ते देखील आपण कृतीनं करणं भविष्यात आवश्यक आहे. कारण कृती जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपण समोरच्या बरोबर आहोत, समोरच्याला आपण पाठिंबा दिलाय की नाही हे देखील कुठे इंडिकेट होत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी, आपण सगळ्यांनी उल्लेख असा केलाय की MIDC आमचं कुटुंब आहे. मग MIDC जर आमचं कुटुंब असेल, त्या MIDCच्या प्रत्येक कुटुंबातल्या माणसाला आधार मिळाला पाहिजे, त्याला ताकद मिळाली पाहिजे. ही जबाबदारी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारूया, एवढीच कळकळीची विनंती व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना करतो. आज सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अतिशय चांगले परफॉर्मन्स माझ्या MIDCच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी केले, त्याबद्दल देखील त्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुमचे जे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींची आहे, ती देखील मंडळींनी स्वीकारावी ही विनंती करतो. आणि शेवटी एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं 2 वर्ष आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम केलंय, हे काम भविष्यामध्ये देखील टिकलं पाहिजे. भविष्यामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं देशामध्ये आपल्या MIDCचं नाव राहिलं पाहिजे, महाराष्ट्राच्या उद्योग विभागाचं नाव राहिलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून कार्यरत राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. मी तर येताना माझी शाल घालून आलो होतो, माझा मफलर घालून आलो होतो. मला मगाशी विपिन शर्माने विचारलं की आपण परदेशामध्ये गेलो नाही म्हणून मफलर इथं घातलात की काय, पण मी माझा मफलर घालून आल्यानंतर त्याच्यापेक्षा मायेचा मफलर मला मिळाला म्हणून माझा काढून टाकला आणि तुमचा घातला आणि सगळ्यांना घालायला लावलाय. म्हणजे अधिकारी किती विविध रंगी आहेत हे देखील त्या मफलरमधनं आपल्याला सगळ्यांना कळेल. आणि माझ्या आपण त्याला काय निर्देश म्हणू, सूचना म्हणू, ज्याला काय असेल ते, की आपण सगळ्यांनी ती शाल आतापर्यंत गळ्यामध्ये ठेवली, याचा अर्थ तुमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये ही कायमस्वरूपी MIDC राहील याची आशा या ठिकाणी व्यक्त करतो. मगाशी कांबळे साहेबांनी सांगितलं की जास्तीत जास्त MIDC मध्ये फिरणारा मी मंत्री आहे, हे तुम्ही 27 वर्षात पहिल्यांदा बघितलंय. पण त्याला आता मला माहित नाही, मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना मी विद्यापीठामध्ये जायचो आणि विद्यापीठामध्ये गेल्यानंतर माझ्या नावानं बोंबाबोंब व्हायची की मंत्री विद्यापीठामध्ये आला. तर माझी अपेक्षा एवढीच असते की जो विभाग मी चालवतो त्या विभागाला प्रामाणिकपणानं न्याय मिळाला पाहिजे, ज्या विभागामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या विभागावर जी लोक अवलंबून आहेत त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे. म्हणून मी MIDC मध्ये जाण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केलाय. याचा उल्लेख कांबळे साहेब करून तुम्ही माझ्या कामाची पोचपावती दिली असं मी समजतो. आणि म्हणून तुम्हाला देखील भविष्यामध्ये जिथं जिथं चांगल्या जागी पोस्टिंग हवी आहे ती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमचं पुन्हा एकदा कौतुक करतो. तुमची देखील भरभराट हो आणि तुम्हाला देखील उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.